हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी वैशाली तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या वैशाली ब्लॉग ह्या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ खूपच खास होणार आहे, कारण की आज आम्ही आलो आहोत पंढरपूर जवळील नातेपुते ह्या गावामध्ये आमच्या ताईंच्या घरी. खूप दिवसांनी गावाकडे येण्याचा योग आला आणि मन अगदी आनंदाने भरून गेलं. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या ताईंचं सुंदर गावाकडचं घर. आमच्या ताईंचं घर बघा किती सुंदर आहे. घराच्या समोर अंगण आणि मोठी झाडे आहेत आणि आजूबाजूला सर्वीकडे शेती आणि ताजी शुद्ध हवा आहे. गावाकडे शांत, प्रसन्न आणि मोकळं वातावरण आहे. शहराच्या गडबडीतून दूर गावाकडे आलं की खरंच मनाला खूप शांतता मिळते. आता ताई आम्हाला शेती दाखवत आहे. चला तर आता आपण शेती बघूया. ताईच्या शेतामध्ये छोटंसं बोराचं झाड होतं आणि त्या बोराच्या झाडाला खूपच बोरं लागली होती आणि बोरं खूपच गोड होती. आम्ही गेल्याबरोबर त्या झाडाची बोरं तोडली आणि बोरंही खाल्ली. खूप वर्षांनी आम्हाला असे झाडावरची बोरं खायला मिळाली होती. आम्ही सर्वच जण त्या झाडाची बोरं तोडून घेतली आणि बोरं खाल्ली. बोरं पिकलेली नव्हती, कच्चीच होती, पण खूप गोड लागत होती, म्हणून आम्ही सर्वांनी बोरं तोडली आणि कच्चीच बोरं खायला सुरुवात केली. ताईंची खूप मोठी शेती आहे आणि त्या शेतामध्ये शेवग्याच्या शेंगांची बाग आणि चिक्कूची बाग पण आहे. आम्हाला पहिल्यांदाच असं शेवग्याच्या शेंगांची बाग, चिक्कूची बाग बघायला मिळाली होती. हे कसली मोटर आहे ताई हे?
पिकायचं अजून हा?
हा.
पाणी आहे ना. पिकायचं अजून सीझन हा. हे बघ ना, बघ ना, चिकू ह्याच्यापेक्षा मोठे होतात.
नाही नाही, हे मोटरचं, मोटर.
ही औषध मारायचं आहे.
औषध मारायची मोटर आहे.
हो, एस टी पी ही स्लरी असते, म्हणजे मटेरियल थोडक्यात शेण, गोमूत्र, अं, गूळ, बेसन पीठ हे सगळं टाकलेलं असतं याच्यात.
अरे बापरे.
आणि बारा दिवस आंबून द्यायचं आणि आंबल्यावर ड्रिपने सोडायचं.
हो का? हो का? मग त्याच्याने काय कीड वगैरे लागत नाही का?
नाही नाही नाही, एक हे हे बघ, हे अजून एवढ ह्याच्यापेक्षा मोठे मोठे चिकू व्हायचे, ते बारके आहेत चिकू असे
हा ना, चिक्कू किती मोठे झाले ना एकदम.
काढून आता.
ताईंनी आम्हाला जे खत तयार करतात ते खत कशा पद्धतीने बनवलं जातं ते पण दाखवलं आणि त्यानंतर चिक्कूला किती बहर आला आहे, चिक्कूच्या झाडावर किती चिक्कू लागलेले आहे तेही आम्हाला बघायला मिळालं. चिक्कूच्या बागमध्ये घुसल्यानंतर जिकडे बघावं तिकडे खूप सारे चिक्कू लागलेले होते. खूपच छान वाटत होतं. त्यानंतर आम्हाला पपईची झाडं दिसली. पपईच्या झाडावर खूप साऱ्या पपया लागलेल्या होत्या.
आम्ही कॅच करतोय, आम्हाला काढायला जुगाड नाहीये काय. थांबा, मला सांगा एक मिनिट, एक मिनिट.
अय, पकडा ना तुम्ही.
ये पुढं कायलास हळू कॅच ज्याला भेटेल त्याला घ्यायचा, नाही तर चष्मा ठेव फोडून.
का हो? <laughs>
हळू. ओके, अरे वा वा वा, चिक लागू दे चिकनला. आता इकडे दोन डोळा पडलेले आहेत.
त्यालाच बघ, खाली ठेव. हो, अरे वा, उंचीचा फायदा झाला रे तुझ्या.
हा?
चिखलात पाय गेला ना. हा.
हा ना.
पपई काढायची भारी आयडिया आहे पण. हा हम्म पकडली. <laughs>
बस बस झाल्या.
अय, ती छोटी पिकलेली आहे ना.
ती दोन दिवसात पिकते. हा, ती पिकलेली आहे, पण
आहो, छोटी पिकलेली आहे, छोटीवाली. हा, खाली.
डोळ्यात पडेल ना काहीतरी काय.
ओय, ते दादा. ताईंनी आणि दादांनी आम्हाला पपयाही काढून दिल्या. झाडावरच पपया पिकलेल्या होत्या आणि त्या पपया आमच्यासाठी ताईंनी काढून दिल्या. पपईच्या झाडाला खूप साऱ्या पपया आलेल्या होत्या. बऱ्याचशा पपया कच्च्याच होत्या, ज्या पिकल्या होत्या त्या ताईंनी आम्हाला काढून दिल्या. पपई घेऊन झाल्यानंतर पुढे गेलो. पुढे जाऊन आम्हाला केळीची झाडं दिसली आणि त्या केळीच्या झाडावरही केळी लागलेल्या होत्या.
ती दिली असती जरा, पण पिकली नाही अजून. कच्ची उतरून पिकत पण नाही हो, वाळून जाते.
चांगले आली.
हे सोलार, ह्याच्यावरती लाईट चालते तळ्यात.
पण मी काय म्हणतो, आता एक विचारतो, ही जी केळी पहिले हिरवी राहायची, जी पिवळी होतात ती केमिकलमध्ये मिक्स केल्यावर पिवळी होतात ना?
हे सोलार. हा,
मग अशी जर पिकवली तर ही हिरवी, हा ही हिरवीच राहणार आहे.
ह्याला नाही, ही देशी, ही देशी केळ आहे. नाही नाही, पिवळी धमक होतात ती, पण मनाने पिकू द्यायची नॅचरल.
अच्छा, हा ती आपली इलायची केळी, इलायची केळी
हा, मनाने पिकवून दे.
हे केळीचं काय असतं माहिती का? हम्म, ते
ना, फार पूर्वी पहिले केळी जी यायची ती हिरवीच असायची,
तुमचे जळगाव मधले केळे,
Right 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 right.
ती नॅचरल पिकवलेली असायची होतात.
जळगाव पिवळी येतात आणि पिकली पिकली ही नॅचरलच पिकलेली असते.
पण अशी नॅचरल जर झाडं पिकली तर हिरवी राहतात ना. नाही नाही, ही जी मोठी केळी दुसरी, तर ती नॅचरल पिकली.
हो हो हो, ती हिरवी हिरणार सगळी संपून जाणार आठ दिवसात सगळं.
हा, एक पिकलं की सगळे पिकतात असं.
केळी बघून झाल्यानंतर नारळाच्या झाडावरून छोटंसं नारळ पडलेलं होतं, ते नारळ आम्हाला मिळालं होतं. झाडावरच्या पपया घेऊन आम्ही पुढे निघालो. पुढे जाऊन आम्हाला ताईंनी शेतीसाठी लागणारे पाणी ते कसे साचून ठेवतात ते आम्हाला दाखवलं.
अरे बापरे, एवढं पाणी साचून हो हो,
साठवून ठेवलंय,
चला
हे साठवून ठेवलंय.
हो हो, मग उन्हाळ्यात पाणी काय पाणी ठीक आहे. नारळ नारळ वीस रुपयाला एकच वीस दोन.
बापरे, म्हणजे तुम्ही स्वतः तुमच्या ह्याच्यात हे करून घेतलेलं आहे
हे घे.
हो हो, आमच्या
का?
मग किती आहे डीप आतमध्ये?
डिप पंधरा फूट खोल आहे, पंधरा ते सोळा फूट.
बारा तेरा फुटे बनले.
पाण्यासाठी मस्त आहे ना, पण छान करून ठेवलंय.
हा, मग असंच करावं लागतं, त्याशिवाय पाणी कुठलं उन्हाळ्यात?
हा, म्हणजे हे पाणी मग उन्हाळ्यात पण कामात येतं का सगळं?
उन्हाळ्यात संपतच नाही हे शेततळ. ते काय त्या बोरला पाणी आहे भरपूर, ते टाकतो ह्याच्यात.
ते बोरिंगचं पाणी आहे का ते?
हा, आणि तिकडं पण एक बोरचं पाणी.
ऐकलं का वैशाली? ते अख्खी चिकूची बाग त्यांनी एकटी लावली सगळी.
हो, सगळं मी लावलेलं आहे हे.
बा
तर रिटायर व्हायच्या अगोदर मी आठ नऊ वर्ष इथं आले.
काय बोलता
हा, मुलगा, आम्ही पाच जण पाच ठिकाणी होतो.
एवढं?
एक मुलगी पुण्याला, एक चिपळूणला, मुलगा बारामतीला, मी गावाला आणि सर महाडला.
बाप रे, सगळे वेगवेगळ्या ठिकाणी.
असं काढले चार पाच वर्ष.
<laughs> हा ना, मग कष्ट तेवढे घेतल्यावरच बघायला मिळतं ना.
म्हणून नाही आता बघायला मिळतंय का सगळं. हा, मग हे नारळ ते बघ.
आमच्या ताईंनी शेतीसाठी खूपच कष्ट घेतले आहे आणि ताईंनी स्वतः त्यांच्या हाताने चिकूची बाग लावलेली आहे, आंब्याची बाग लावलेली आहे, पपयांची झाडं लावलेली आहेत. आज ताईंच्या कष्टामुळे आज सर्व काही आपल्याला बघायला मिळत आहे. आणि एका बाजूला ताईंनी उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई नको भासायला म्हणून शेतामध्ये खूप मोठे असे तळे करून ठेवलेले आहे आणि त्यामध्ये पाणी साचवून ठेवलेले आहे.
चिकूच तेवढ्या आता पिकत नाही. जानेवारी फेब्रुवारी पासून चिकू पिकायला सुरुवात होते.
उन्हाळा वाढल्यानंतर
हा, लय मोठा होतो चिकू. नाही तर चिकू तर पेढा तरी पिका पडेल याच्या पुढे, असं चिकू आहे.
लय गोड असतात.
हा ना, किती मस्त झाले. चिकूला खूपच बाहेर आलाय पण. ते
आणि हे काढून असे पिकत नाही ते.
नाही नाही, झाडाला सापडल्याशिवाय
झाडावरच पिकतात का म्हणजे हे?
की चिकू झाड पे पकता है.
पिकत नाही.
बघा ना केवढे सुंदर आहे, केवढा बर आहे बघा ना.
ये आप अगर निकालोगे ना, वो वैसे के वैसे सूख जाएगा, लेकिन पकेगा नहीं झाड पे.
मग जिद्दी आहे तो.
जिद्दी म्हणजे काय, आपण काय कमी आहेत काय?
<laughs> वा वा, <laughs> पपई भेटली प्राचीला.
पिकले नाही तर फेकून द्यावे लागते.
मस्त.
खरंच छान होते.
हा, मँगो का झाड भी है ना.
परवणी.
बस लघु
नीलमनी बोरं खाल्ले का?
हो, मस्त होती, छान एकदम.
बस, हाँ करो, मस्त लागायची.
काढावं लागेल.
<laughs> टवटवीत.
हे काय बी यायला लागले, दोघच किती खाणार आहे खाऊन खाऊन.
काय, मला लसूण पण पाहिजे.
न्या न्या न्या.
बापरे.
आता लसूण फार छोटा असतो, हा मोठा झाल्यावर मजा.
हे लसूण आहे हा? ये लसूण का पत्ता.
तिकडून उपट व्हायचे ते बघ त्या कडेने
हम्म,
वा वा वा.
चिखलात पाय जायला तुझे.
गावरानी आमच्या शेतातली बघा मेथीची भाजी.
हम्म.
आमच्या
बा.
<laughs>
आमचं शेत आहे.
<laughs>
हा मुळा आहे वाटतं ना ताई?
अगं लहान आहे हे काय मुळा. हो हो, तो मोठा झालाय, तो उपट, मोडू नको.
हम्म,
हा मग एकदम अं, खालपर्यंत धरायचं.
ए, हिला एक दे ना काढायला. हिला एक उपटायला दे.
मुळा.
हे ते उपटायला तिला काय
किरमा मुय्या,
हम्म, खेरमा मुया भेटना.
हा.
किरमा मुय्या होणार.
ही मधला मुया भेटना आमले.
आमले
त्याला फुट. हे बघ हा घे.
काय म्हणून राहिले?
हे बघ ही मेथी खाईपर्यंत हे बघ ही आली बाजूची खायला लगेच रेडी असं असतं.
हा नाही हो.
काय शाबास.
ती भाजी घे ना एक आपली इकडं म्हणा सगळ्यांना.
हम्म.
येतच नाही ती. ए, ये क्या मेरा आ रहा है?
क्या है वो प्राची?
ए, तू इतना प्यार से करेगी तो कैसा होएगा?
प्राची, क्या है वो?
लसूण लसूण.
हा हा, उपट
ए, तुम्हाला लसूण पाहिजे?
दे ना मला थोडासा.
तुला पाहिजे?
<laughs>
उनको कामगार भी मिल जाएगा.
हे नातेपुतेच्या शेतात मुंबईवरून खास
खास कामाला आलेलं आहे.
ए अरे वैशाली, बाद झालं.
मागवलेले कामगार.
ताई बस झालं हो.
हं, झालं झालं बस केलं.
किती बापरे, किती मजुरी करून थकले हे लोक.
नाही थकलो, आवडतं आम्हाला शेती करायला.
अरे बापरे, आमले शेती करायला आवडलं.
बोले मेथी.
ठीक आहे, अजून आणते कोथिंबीर थोडी.
अरे बास.
तिघींना थोडी थोडी
रोज मार्केटमधून शिळी स- शिळी भाजी आणल्यानंतर फ्रेश भाजी मिळाल्यावर
आमची आमच्या शेतातली मेथीची भाजी आणि मुळा,
दादा, इधर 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 भी.
पपया भेटला. काय
ताज्या
काय सुंदर वास आहे
काय भाजी काढली प्राची?
ताज्या ताज्या भाजी, ताज्या ताज्या शेतकरी.
कोथिंबीरचा. मी लसूण, मेथी, पपैया, धनिया,
कामगारांनी काम
नीलमनी फक्त धनिया घेतली का?
मुळा.
कामाचा मोबदला.
कामाचं.
ए वैशाली, बाद झाला.
खूपच वाईट. ठीक आहे, ठीक आहे, आता तिकडची असू दे ग, आता सगळ्यांना थोडी थोडी भाजी कुठे जास्त होती.
आज आम्ही शेतीचा खूप सुंदर असा अनुभव घेतलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मला असं वाटतं की जे सुख आपल्या गावाकडे आणि आपल्या गावच्या मातीमध्ये आहे ते शहराच्या भागात नाही. म्हणून प्रत्येकाने वर्षातून एकदा का होईना शहराच्या धावपळीतून बाहेर निघून आपल्या गावी जाऊन आपल्या गावचा आणि आपल्या शेतीचा आनंद नक्की घ्यावा. ताईंनी आम्हाला शेतामधली मेथीची भाजी दिली, लसूण दिला, मुळा पण दिला आणि चिक्कूही दिले आणि पपयाही दिल्या होत्या. ताईंना भेटून खरंच खूपच छान वाटत होते आणि शेतीचा अनुभव खरंच खूपच छान होता. परत शहराकडे जायचे होते, पण शहराकडे जाण्यासाठी पायच वळत नव्हते. गावावरून शहराकडे जायला मनच होत नव्हतं. तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही तुमच्या गावी जाऊन शेतामध्ये जातात का आणि शेतीचा आनंद घेतात का तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही शहराकडे जाताना गावच्या सुंदर अशा आठवणी सोबत घेऊन जात होतो.